दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर पंचायत समिती गणात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून शिवसेनेचे उमेदवार नरसप्पा दिंडोरे यांनी आपल्या प्रचाराचा धडाका लावला आहे. दिंडोरे यांनी गणातील गावोगावी जाऊन घरोघरी प्रचार करण्यावर भर दिला असून त्यांना मतदारांकडून वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. नरसप्पा दिंडोरे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह मतदारसंघातील प्रत्येक घरात पोहोचून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि विकासाचे विजन मांडले. ग्रामीण भागातील तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता hattur गणात शिवसेनेचे पारडे जड असल्याचे बोलले जात आहे. या प्रचार दौऱ्यात शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख अण्णप्पा संतुबर, सूर्यकांत पाटील, मल्लीनाथ मोकाशी, बाळराजे विजापुरे, मलकारी गडदे, बाबूराव रामपुरे, सिद्धाराम भावी, रुद्राप्पा बाके, शिवाप्पा कोळी, मल्लिकार्जुन गावडे, मुजीब शेख, फुलसिंग राठोड, नितीन राठोड, सिद्धाराम थोरात, उपसरपंच अंबणा रामपुरे, अमर देशमुख पाटील यांसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी नरसप्पा दिंडोरे यांना विजयी करण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
ಅದ್ರ ನಿಮ್ಮ ಮಗನಿ ಮಾಡ್ಬಿಡತ್ ನಾನಲ್ಲಪ್ಪ, ನನಗೆ ಮಾಡಿರ್ತ ಅಂತ ಯಾಕ್ರಿ? ಆಯ್ತು, ಹಂಗೆ ಒಂದು ಒಂದಾದ್ರೆ ತಪ್ಪಿಸ್ತಾರೆ. ಹಾಂ, ಅಟ್ಟೆ ಅಟ್ಟೆ, ಹಾಂ, ಆಯ್ತು ಆಯ್ತು, ಮಾಡಿ ಮಾಡಿ, ಬಟ್ ತಪ್ಪಿಸ್ಬೇಡಿ. ಹಾಂ.